Bhiwandi शहरातील विविध ठिकाणी असलेल्या दोन मंदिरात एकाच रात्रीत मंदिरातील घंटा, दानपेटी चोरीचा खळबळजनक घटना घडल्यानंतर पोलिसांनी सखोल तपास करीत अवघ्या तीन तासात आरोपीस जेरबंद करण्यात यश मिळाले आहे. याबाबत पोलिसांनी गुन्हा दाखल करीत आरोपीस अटक केली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शांतीनगर परिसरातील सुभाषनगर भागातील हनुमान मंदिर तसेच अग्निमाता मंदिर या दोन्ही मंदिरात सोमवारी रात्री हनुमान मंदिराच्या भिंतीवरून मंदिरात तसेच लगतच्या अग्निमाता मंदिरात प्रवेश करून दोन्ही मंदिरामधील पितळी धातूच्या घंटा, पितळी नाग प्रतिकृती तसेच दानपेटी व इतर वस्तू असा एकूण एक लाख रुपयांचा मुद्देमाल चोरी केला होता. हनुमान मंदिराचे पुजारी आनंद रमेशचंद्र शुक्ला यांनी याबाबत शांतीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यामुळे सहाय्यक पोलीस आयुक्त एस गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली शांतीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर इंदलकर, पोलीस उपनिरीक्षक सुरेश घुगे, पोलीस हवालदार संतोष पवार, पोलीस नाईक श्रीकांत पाटील, किरण जाधव, रवींद्र पाटील, नरसिंह क्षीरसागर, रोशन जाधव या पोलीस पथकाने मिळालेल्या माहितीवरून सापळा लावून जब्बार कंपाऊंड या परिसरातून मोहम्मद साकिब उर्फ सलमान अख्तर अन्सारी यास ताब्यात घेऊन त्याकडून चौकशी केली असता गुन्ह्याची कबुली देत मंदिरातून चोरी केलेले सर्व एक लाख चारशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या तीन तासात आरोपीस शिताफीने अटक करून मुद्देमाल हस्तगत केला आहे. पुढील तपास वपोनी शंकर इंदलकर करीत आहेत.